अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. छत्रपती संभाजीनगर क्रांती चौक पोलीस स्टेशन हद्दीतील गांधीनगर परिसरामध्ये काही तरुण नशा करून गाडी चालवत होते, तेव्हा नागरिकाला धक्का लागल्यामुळं त्या गाडीतली तरुणांनी मारहाण करण्यात आले. गाडीतील किंचित 3 ते 4 तरुणांना बेदम मारहाण करण्यात आली असून त्यांना घाटी शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी पाठवण्यात आलंय. त्यातील एकाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळते. गाडीतील तरुणांना दगड व विटांनी मारहाण केल्याचं गाडीतील वस्तूंमुळे कळतंय. नागरिकांनी अक्षरशः पूर्ण गाडीच्या काचा फोडल्या, तरी परिसरातील वातावरण शांत असून कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे डीसीपी नितीन बगाटे यांनी आवाहन केलंय.
शहरातल्या एका ठिकाणी 3-4 मुलं थोडे नशेत होते. त्यांचा गाडी चालवत असताना, कार चालवत असताना इथल्या एका मुलाला धक्का लागला, तर त्यामुळे ते नशेत होते आणि गाडीला धक्का लागला. गाडीचा धक्का लागल्यामुळं त्या मुलांमध्ये आणि त्याच्या मित्रांमध्ये थोडासा वाद झालेला आहे आणि त्यामुळे थोडंसं तणावपूर्ण वातावरण होतं इथे. आता पोलीस फोर्स पोहोचलेला आहे, सर्व शांतता आहे, काही प्रॉब्लेम नाही.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.